या रामनवमी उत्सवाचा मोठा उत्साह आहे. देशभरातनं पायी पालख्यांद्वारे मोठ्या संख्येनं साई भक्त शिर्डीमध्ये दाखल झालेत. साई संस्थांकडनं त्यांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. शिर्डीच्या रस्त्यावरती साईनामासह रामनामाचा जयघोष सुरू आहे. शेकडो पायी पालख्यांमध्ये सहभागी असलेले भक्त शिर्डी माझे पंढरपूर असं म्हणत रामनवमी उत्सवासाठी शिर्डीत पोहोचतायत. पायी आलेल्या भक्तांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
पंढरपूरला वारकरी पायी जाऊन दर्शन घेत असतात, त्याच पद्धतीनं शिर्डीला देखील असंख्य साई भक्त जे आहेत ते पायी पालख्या घेऊन येत असतात. आणि आता हे मुंबईहून आलेले साई लीला पालखीतील हे सगळे साई भक्त आहेत आणि जे अ, मजल दर मजल करत शिर्डीमध्ये ते पोहोचलेले आहेत आणि रामनवमी उत्सवाच्या निमित्तानं असंख्य पालख्या ज्या आहेत त्या शिर्डीत दाखल होत आहेत. काय श्रद्धा आहे साईबाबांप्रती तुमची आणि तुम्ही पायी चालत आहेत, त्यात काय त्या मागची भावना आहे?
साईबाबा हे कल कलियुगातील महान संत होते. आज या कलियुगात सं सर्वच तरुण मंडळी अध्यात्माकडे वळत चाललेले आहेत. आम्ही आमचं जे साईलीला मंडळ आहे लालबागमधील, ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं साई पालखी मंडळ आहे, ज्या पालखीतून दरवर्षी सात ते आठ हजार साई भक्त श्रद्धेने दहा दिवस या अत्यंत उन्हात सुद्धा चालत येत असतात.
ही शिर्डीची एक वारी एक म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाची वारी आहे आमच्यासाठी. गेली दहा ते अकरा दिवस असंख्य साई भक्त या वारीमध्ये चालत असतात. या वारीचा, या पालखी सोहळ्याचा आनंद लुटत असतात. खूप तल्लीन होऊन आमच्या पालखीमध्ये भजन होत असते, कीर्तन होत असते, पारायण होत असते.
शिर्डी माझे पंढरपूर असं म्हणत असंख्य पालख्या ज्या आहेत, लाखो साई भक्त जे आहेत ते शिर्डीमध्ये दाखल होत आहेत. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.